अजितदादांचं विमान अपघातात झालेलं दुर्दैवी निधन पचवणं सर्वांसाठी जड झालंय. पण सुरुवातीला हा अपघातच आहे असं सांगणारे आता हळूहळू या घटनेबद्दल संशय व्यक्त करू लागलेत. अजितदादांचे सहकारी आमदार Amol Mitkari यांनी तर अनेक प्रश्न उपस्थित केलेत. काल राज्यसभेत उद्धव ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी देखील संशय व्यक्त केलाय. विमानातून 6 जण प्रवास करत असताना मृतदेह 5 जणांचे कसे काय असा संशय व्यक्त केला जातोय. आता राज्याचे ज्येष्ठ मंत्री Chhagan Bhujbal यांनी देखील या विमान अपघातावर संशय व्यक्त केलाय. त्यामुळे अजितदादांचा खरंच अपघात झाला होता की काही घातपात आहे असा प्रश्न सामान्य नागरिकांना देखील पडलाय. Chhagan Bhujbal नेमके काय म्हणालेत, या अपघातावर घातपाताचं सावट का जमू लागलंय हेच आपण या व्हिडिओत जाणून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. अजित पवारांच्या अकाली जाण्यानं राज्यातील राजकीय चित्र बदललं. मात्र या अपघाताबाबत आजही अनेकांच्या मनात विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. हा अपघात नेमका कसा झाला याची चौकशी सुरू केली आहे. मात्र अपघातावर नेते हळूहळू व्यक्त होऊ लागलेत. मंत्री Chhagan Bhujbal यांनीही विमान अपघातावर भाष्य करत विमान अचानक पलटी कसं झालं, काहीतरी गडबड आहे अशी शंका उपस्थित केली आहे. नाशिक इथल्या शोकसभेत Chhagan Bhujbal म्हणाले, देशात अनेक विमान अपघात झाले, परंतु महाराष्ट्रात अशा प्रकारचा भयानक अपघात पहिल्यांदा झाला. मी घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी केली तेव्हा हे विमान इथं आलं कसं काय हेच कळेना. टेबल टॉप होता आणि खाली 50 ते 60 फूट ते पडलं होतं. त्यानंतर जेव्हा मी पार्थला भेटलो, त्याच्याकडे एक CCTV footage होतं, त्यात ते विमान एकदा घिरटी घालून गेल्यानंतर दुसऱ्या वेळी सरळ असणारं विमान अचानक पलटी मारल्यासारखं दिसतं. त्यानंतर काही क्षणात होत्याचं नव्हतं होतं अशी शंका भुजबळांनी बोलून दाखवली. ते असंही म्हणाले, चौकशी होईल, मी त्यातला तज्ज्ञ नाही, परंतु मी अनेकांशी बोलतोय, त्यात कुठेतरी काहीतरी गडबड झालीये, इंजिनमध्ये किंवा रडारमध्ये, आणखी काही असू शकतं. चौकशी होईल, त्याची माहिती येईल, पण जी सोन्यासारखी माणसं गेली ती कशी काय परत येतील असं भुजबळांनी म्हटलंय. तर Amol Mitkari हे देखील पुन्हा पुन्हा या अपघातावर संशय व्यक्त करतात. ते म्हणाले, माझा विश्वास आहे आणि माझं मन सांगतंय दादा असे जाऊच शकत नाहीत. ज्यांनी कुणी हा देव माणूस हिरावून नेण्याचं पाप केलं असेल, भविष्यात त्यांच्या घरात त्यांची चिता जाळणारा कुणी शिल्लक नसेल. देवा तुला कुठे रे शोधायचं असं भावूक ट्विट त्यांनी केलंय. या आधी देखील Amol Mitkari यांनी अजित पवार यांच्या निधनावरून काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले होते. मृत्यूच्या आधीच्या दिवशी दुपारनंतर कुठलाच कार्यक्रम नव्हता. दादा याच ठिकाणी पक्षातील कार्यकर्त्यांना भेटल्याचं काल समजलं. दुसऱ्या दिवशी याच खुर्चीवरून कामं आटपून दादा बारामतीकडे निघाले. गेले 3 दिवस मनात शंकेचं काहूर आहे असं ते म्हणाले होते. तसेच अपघातात 6 जणांचा मृत्यू झाला, मग प्रत्यक्षात 5 मृतदेहच का सापडले? 6वी व्यक्ती कुठे गेली? टेक ऑफ आधी प्रवाशांची यादी डिजिटल नोंदवलेली असते, मग विसंगती का? एखादाही कागदाचा तुकडा जळालेला का दिसत नाही? एवढ्या वेळा पायलट का बदलले गेले? असे महत्त्वाचे सवालही त्यांनी उपस्थित केलेत.
दरम्यान Ajit Pawar यांच्या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, यासाठी मी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह रेल्वे मंत्र्यांची भेट घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. काल राज्यसभेत बोलताना खासदार Sanjay Raut यांनी देखील जस्टिस लोया यांच्या मृत्यू प्रकरणाचा दाखला देत एक प्रकारे भाजपवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. शिवाय ज्या विमान कंपनीबाबत शंका उपस्थित होतीये तिचा सर्व्हिस रेकॉर्ड अत्यंत खराब आहे. युरोपियन देशात या कंपनीच्या विमान उड्डाणावर बंदी होती, तरीही भारतात ही कंपनी कशी काय सेवा देत होती? संसदीय समितीने देखील या कंपनीच्या सेवेवर, सुरक्षेवर ठपका ठेवला होता, तरीही कंपनीची सेवा सुरूच होती. पण आम्ही एक गोष्ट सांगू इच्छितो, ती म्हणजे जेव्हा पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी सर्वात आधी या विमान अपघातावर प्रश्न उपस्थित केला, त्यावेळी शरद पवारांनी पुढे येत या अपघातावर शंका उपस्थित करणं चुकीचं असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे मधले 2 दिवस सगळं शांत होतं, पण आता सगळेच या अपघातावर प्रश्न उपस्थित करतायत. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेच्या मनात देखील शंकांचं काहूर उठलंय. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच हा अपघात होता का, की तुमच्याही मनात काही प्रश्न निर्माण झालेत? व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही व्यक्त व्हा. Karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करा. Karyarambh Digital या फेसबुक आणि इन्स्टा पेजलाही फॉलो करा. धन्यवाद.